अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. इंग्रजी नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहे. आपल्याकडे मराठी नवीन वर्ष हे चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होतं. पण कितीही म्हटलं तरी दैनंदिन आयुष्यातील जे व्यवहार आहेत तर हे इंग्रजी नवीन वर्षानंतरच सुरू होतात. इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण, जो सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजेच मकर संक्रांती. आजच्या व्हिडिओमध्ये यंदाची मकर संक्रांती कशी आहे, कशावर बसली आहे, काय शुभ आहे, काय अशुभ आहे तेच आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आपल्या सर्वांचं श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता मकर संक्रांती हा सण याच्यावर आलाय त्याच्यावर आलाय हे घालू नका, ते करू नका असं अजिबात नाही. मकर संक्रांती हा सण सवासनेचा सण असतो, किंबहुना तो सगळ्यांचा आहे आणि तो आनंदाने साजरी करायचा असतो. इंग्रजी नवीन वर्षातील हा पहिला सण असल्यामुळे मकर संक्रांती या दिवशी आपल्या नात्यातील काही कटुता असेल, आपल्या आयुष्यातील काही दोष असेल तर तो घालवण्याचा, दानधर्म पुण्यकर्म करण्याचा हा दिवस असतो. हा सण 3 दिवसांचा असतो. यंदा 13 तारखेला भोगी आहे, 14 तारखेला वार बुधवार, 14 जानेवारी 2026ला मकर संक्रांती आलेली आहे आणि 15 तारखेला कर, ज्याला किंक्रांत आपण असं म्हणत असतो. तर हे 3 दिवस अतिशय उत्साहाने आपल्याला हा सण साजरा करायचा असतो. मकर संक्रांतीचा सण जेव्हा होतो तेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि ही जी घटना घडते ही ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की मकर संक्रांती हा वाईट आहे किंवा काय शुभ आहे काय अशुभ आहे असं अजिबात नसतं. प्रत्येक गोष्ट ही चांगलीच असते आणि प्रत्येक सण आपल्याला आयुष्यामध्ये खूप चांगलं काहीतरी शिकवून जात असतो. आता या मकर संक्रांतीचं काय महत्त्व आहे किंवा जी संक्रांती देवी आहे ती यंदा कशावर बसलेली आहे, ती कुठे पाहत आहे, त्याची माहिती आपण बघणार आहोत. सर्वप्रथम तर असं म्हटलं जातं की सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा आपण मकर संक्रांती ही साजरी करत असतो. सूर्याचे पुत्र शनिदेव यांना भेटण्यासाठी ते ह्या दिवशी जात असतात आणि याच दिवसापासून उत्तरायण सुद्धा सुरू होत असतं. संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाची उपासना करण्याचं अतिशय महत्त्वाचं कारण मानलं जातं आणि सूर्याची उपासना केल्यामुळे आपल्या आयुष्यातील खूप जास्त दोष, आपले संकट, आपले त्रास कमी होण्यास मदत होते. जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो, ही जी घटना आहे ही ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि दुसरी अशी सुद्धा कथा आहे की याच दिवशी देवीने शंकरासूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून त्याला मकर संक्रांती असं देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दान, चांगले कर्म हे करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. काही गोष्टी आहेत ज्या वर्ज्य करणं देखील तेवढंच महत्त्वाचं मानलं जातं. आता आपण भोगी हा सण बघूया. भोगी हा सण उपभोग घेण्यासाठी, भोग घेण्यासाठी, चांगले भोग आपल्याला मिळावे यासाठी हा भोगी सण साजरा केला जातो. मकर संक्रांती हा सण सुद्धा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. एखाद्या नात्याबद्दल कटुता असेल तर त्या नात्यातील कटुता दूर होऊन एकमेकांशी आदराने बोलावं आणि नवीन नात्याला सुरुवात करावी, हा दिवस असतो. किंक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपण दानधर्म करू शकतो. ज्या पद्धतीने संक्रांतीला बऱ्याच महिला हळदी कुंकू करत असतात, ते खरं तर रथसप्तमीपर्यंत आपण करत असतो, पण बऱ्याच ठिकाणी संक्रांतीच्याच दिवशी हळदी कुंकू केलं जातं, वाण दिलं जातं, जो काही वौसा आहे तो पूजला जातो, दानधर्म कर्म केले जातात. या गोष्टींसाठी मकर संक्रांती ही ओळखली जाते. किंक्रांतीच्या दिवशी काही गोष्टींचे पालन केलं पाहिजे, पण हो, काही गोष्टी आहेत ज्याचं जर तुम्ही कटाक्षाने पालन केलं किंवा चांगले कर्म केले तर त्याचा प्रभाव सुद्धा तुम्हाला चांगलाच मिळतो. असं देखील म्हटलं जातं की संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही दान केलं कुठल्या पण गोष्टीचं, मग भूदान आहे, गोदान आहे, श्रमदान आहे, ज्ञानदान आहे, ज्या गोष्टीचं तुम्हाला शक्य असेल त्या गोष्टीचं जर तुम्ही दान केलं तर त्याच्यानंतरच्या प्रत्येक जन्मात सूर्य तुम्हाला ते दान परत करत असतो. म्हणजेच एवढा पवित्र हा सण आहे. म्हणून असं आहे तसं आहे कुठल्याच अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. आपले कर्म चांगले असेल तर सगळ्याच गोष्टी चांगल्या होतात. आता प्रत्येक वर्षी ही जी संक्रांत देवी आहे तिचं वाहन, तिचं शस्त्र हे बदलत असतं. आता ह्या वर्षी आपण बघूया की जो काही संक्रांतीचा पुण्यकाळ आहे तो किती मिनिटांचा असणार आहे आणि आपल्याला कुठलं दान करायचं आहे. काही गोष्टींचं पालन करणं आपल्याला तेवढंच महत्त्वाचं देखील आहे. संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तो शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवार 14 जानेवारी 2026ला दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ तुम्हाला सांगते तर बघा, संक्रांतीचा पुण्यकाळ हा 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत आहे.
म्हणजे 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हा 3 वाजून 6 मिनिटे ते 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत पुण्यकाळ मानला जातो. याच कालावधीमध्ये तुम्ही दानधर्म कर्म करू शकता. तर दरवर्षी संक्रांतीचे वाहन किंवा उपवाहन हे बदलत असतात. 2026ला संक्रांतीचं वाहन काय आहे, ती कशावर बसली आहे ते सुद्धा आपण बघूयात. बघा, संक्रांती देवीचं वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. आता तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी पिवळं वस्त्र तुम्ही परिधान करू नका. ठीक आहे, तो एक नियम आहे जो तुम्हाला पाळायचाच आहे. हातामध्ये गदा घेतलेली असून तिने केशरी रंगाचा टिळा हा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. या पद्धतीने देवीचे वर्णन केलेलं आहे. वासाकरिता देवीने जाई हातामध्ये घेतलेली आहे. देवी ही पेयाचं भक्षण करीत आहे. आता पेयाचं भक्षण करीत आहे याचा अर्थ संक्रांतीच्या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ वर्ज्य करावं असं म्हटलं गेलं आहे. ज्याला ज्याला जसं वाटेल त्याने तसं पाळावं. पण दरवर्षी संक्रांत आपण ऐकत असतो. आधीच्या काळी भाट लोक येऊन आपल्याला संक्रांत सांगायचे. आता सोशल मीडियावर सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. संक्रांती देवीचे स्वरूप तुम्हाला सांगते. तर संक्रांती देवीचे स्वरूप हे सर्प जातीने असून तिने मोती परिधान केले आहेत. नक्षत्र नाव देवीचं मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे असं हे देवीचं स्वरूप आहे. आता दूध किंवा दुधापासून पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहे. आता काय करायचं आणि काय नाही करायचं त्याच्यामध्ये सांगते. पिवळं वस्त्र परिधान करू नये, कारण असं म्हणतात की संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलं आहे ते आपण परिधान करू नये असं देखील म्हटलं गेलं आहे. मग ते कुठल्याही रंगाचं असेल. आता पिवळ्या रंगाचं आहे तर पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नये असं म्हटलं गेलं आहे. आता ज्याला जसं वाटतं त्याने ते तसं पाळावं. पायस भक्षण करीत आहे म्हणून असं म्हटलं गेलं आहे की पांढऱ्या रंगाचं म्हणजे दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ आपण खाऊ नये. आता काय करायचं तर ह्या दिवशी भांडण कटकट होईल असं काही करू नका. ब्रह्मचर्याचं पालन करावं. म्हशीची धार काढणं टाळावं. गवत कापणं हे सुद्धा तुम्ही टाळू शकता. आता पुण्यकाळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला दानधर्म करायचा आहे. तुम्ही अर्थात या दिवशी हळदी कुंकू सुद्धा करू शकता. ज्या वस्तू तुम्ही संक्रांतीला दान करतात ना तोच तुम्हाला सूर्यदेव तुमच्या पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला त्याच पटीने देत असतो. म्हणून या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. आता गवत कापू नये किंवा तामसी वृत्तीचे काम करू नये, मग त्याच्यामध्ये ब्रह्मचर्य आहे किंवा कोणाचं कोणाला वाईट बोलू नये, भांडणं होतील, या गोष्टीचं तुम्हाला पालन करायचं आहे की घरामध्ये कटकट होणार नाही, भांडणं होणार नाही. संक्रांतीचा सण हा सुवासनेचा असतो, तर स्त्रियांनी सुद्धा मानपान करणं हे महत्त्वाचं आहे, तिचा सुद्धा आदर करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता काय करायचं तर आपण दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान, श्रमदान आणि ज्ञानदान करू शकता. तुम्ही श्रमदान देखील करू शकता. यथाशक्ती जे तुम्हाला जमेल ते तुम्ही गरजूंना दान करू शकता. संक्रांती हा दिवस गरजूंना दान करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. भोगीच्या दिवशी आपण मिक्स भाजी करून भोगीचा नैवेद्य दाखवला जातो. संक्रांतीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी पुरणाचा स्वयंपाक देखील केला जातो. काही ठिकाणी सवाष्णी भोजन सुद्धा केलं जातं. एक तरी सवाशीण संक्रांतीच्या दिवशी आपण जेवू घालत असतो. तुमच्याकडे ही प्रथा आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेल तर एक सवाशीण बोलवावी, तिला जेवू घालावं. यथाशक्ती त्या सवाष्णीची तुम्ही ओटी भरू शकता. या दिवशी आपल्याला सुगड पूजा करायची असते, ती सुद्धा सगळ्यात महत्त्वाची मानली जाते. कारण सुगड पूजा करणं इथे सुद्धा आपण दानच करत असतो, कारण दुसऱ्या दिवशी किंक्रांतीला त्या सुगडाचं आपल्याला दान करायचं असतं. तर हा सुद्धा एक दानाचाच भाग आहे. त्याचबरोबर संध्याकाळी घरोघरी जाऊन आपण तिळगुळ घ्या गोड गोड बोला या पद्धतीने लोकांचा देखील आपण सत्कार करत असतो, ज्यामुळे मनातली कटुता आहे ती आपण कमी करत असतो आणि लोकांना आदर देत असतो. किंक्रांतीच्या दिवशी सुद्धा काही कामं आहेत जी वर्ज्य करायची असतात. आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की पिवळा रंग, जसं सांगितलं आहे की देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे, तर बऱ्याच ठिकाणी देवीने जे वस्त्र परिधान केलं आहे ते आपण वापरत नाही आणि खात पण नाही. आता खात पण नाही याचं कारण सांगते. मागच्या वर्षी सुद्धा असंच काही झालं होतं. मग पिवळ्या रंगाचं काही खायचं नाही का? तर आताच या संदर्भातली नक्कीच माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण आता काही ठिकाणी असतं की ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे देवीने ते वस्त्र आपण परिधान करत नाही. तुमच्याकडे ती पद्धत असेल तर ती पाळावी, बाकी तुमची इच्छा आहे. आणि आपण जेव्हा दान करत असतो बघा, आता समजा संक्रांतीच्या दिवशी मला कोरडा शिधा ब्राह्मणाला दान करायचं आहे किंवा गरजूला मला दान द्यायचं आहे, नक्कीच संकल्प करावा. देवासमोर बसावं, आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यावं, हळद कुंकू अक्षदा ठेवावी, फुलं ठेवावी, तुमचं नाव गोत्र तुम्ही बोलावं आणि या संक्रांतीच्या निमित्ताने अवचित्त साधून मी माझ्याकडनं जे काही पदार्थ आहे ते तुम्ही दान करत आहात असा संकल्प करावा आणि ते दान तुम्ही गरजूला नक्की देऊ शकता आणि दान करायचं आहे. संक्रांतीचा दिवस खूप मोठा आहे दान करण्यासाठी आणि याच दिवसापासून उत्तरायण सुद्धा सुरू होतो. तर हा सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर विविध घटना घडत असतात आणि त्या घटना नक्कीच चांगल्या असतात आणि सूर्याचे पुत्र हे शनिदेव त्यांना भेटायला जात असतात. आणि खरं तर सूर्य हा प्रत्येक महिन्यात राशी बदल करत असतो, पण जेव्हा तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा आपण त्याला मकर संक्रांती म्हणून साजरी करत असतो. मकर संक्रांतीचा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पतंग उडवणं. काय कारण असेल त्याचं? तर आभाळ हे स्वच्छ झालेलं असतं आणि त्या आभाळाकडे आपलं लक्ष जावं. खरं तर पतंग उडवण्यामध्ये सुद्धा आपला फायदाच आहे. सकाळी सकाळी मुळात थंडी प्रचंड वाढलेली असते आणि सूर्यकिरण सुद्धा आपल्याला मिळत असतात आणि जेव्हा आपण आकाशाकडे बघत असतो तर त्या आकाशा इतकं स्वच्छ असतं की डोळ्याचे विकार सुद्धा आपल्याला होत नाहीत. आणि खरं तर हेच कारण असतं की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आकाशाकडे बघायचं असतं आणि मग त्याचं औचित्य साधून आपण पतंग वगैरे उडवणं हे सण सुद्धा या पद्धतीने साजरे केले जातात. आता प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे, पण कुठली पण अंधश्रद्धा न पाळता हे करू नका ते करू नका असं अजिबात नाही. मकर संक्रांती हा खूप शुभ दिवस आहे. 3 दिवस असतात. मग मकर संक्रांती खरं तर हा सण 3 दिवस साजरा करायचा असतो, भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. आणि एवढा योगायोग चांगला आहे की 14 तारखेला मकर संक्रांती आहे आणि ह्याच दिवशी षटला एकादशी आहे. म्हणून आपल्याला सूर्याच्या उपासनेबरोबरच भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा उपासना करायची आहे. हा दिवस फार कमी वेळा असा आलेला आहे, तर नक्कीच या दिवशी सुद्धा आपल्याला भगवान विष्णूंची जी सेवा आहे तुम्ही करताल आणि सूर्यनारायणाचा जो काही मंत्र तुम्ही माहिती आहे, ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. खरं तर मकर संक्रांतीनंतर प्रत्येकाने दररोज सूर्याची उपासना केली पाहिजे, सूर्याला नमस्कार केला पाहिजे. सूर्य एकमेव असे देव आहे ज्यांना आपण दररोज बघतो आणि ते आपल्याला दररोज दर्शन देत असतात. त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि ज्याच्या पत्रिकेतला सूर्य हा मजबूत असतो त्याला आयुष्यामध्ये नोकरी संदर्भातील किंवा प्रमोशन संदर्भातील कधीच अडचण निर्माण होणार नाही. जर तुम्हाला नोकरी समस्या असेल तर नक्कीच तुम्ही सूर्यनारायणाची उपासना करायला सुरुवात करा. किंबहुना आत्तापासूनच केली तरी चालेल, पण नाही शक्य होत तर मकर संक्रांतीच्या औचित्य साधून किंवा यावर्षी नवीन वर्षात काय करू शकतो तर दररोज सूर्याला जल अर्पण करावं. ओम भृणी सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. बघा काय फरक पडतो.
तर ही होती संक्रांती संबंधित माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच. झालेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.